तर हाय गाईस, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे होली. एवढे दिवस ब्लॉग नाही येत होते म्हणून आज काढले, कारण की माझे चालले दहावीचे पेपर्स. तर बघू आज काय काय होतं. सर्वांना हार्दिक शुभेच्छा होलीच्या. तर चला आज बघूया काय होतं. कंटिन्यू राहा तुम्ही पण ब्लॉगमध्ये. ए पिल्लू, होली चालू झाली तुझी? जिजा जिजा, होली चालू झाली तुझी? हा, पाणी आहे का? पाणी आहे?
Matching matching.
दाखव, उडव. नको उडू नको. आहे आहे पाणी आहे रे बाबा. आपल्यावरती चांगले एवढे कपडे घातले उडेल मग. पाहिजे तुला? पाहिजे? नको बाबू, नको बाबू, नको बाबू, पप्पा मारेल तुला. ए नको नको उडू. ए बाबू, कुणावरतीच नाही उडवायचा का? हा का? उद्या उद्या.
तर आता माझी मम्मी नैवेद्य ठेवलं आहे, तर आता सात फेऱ्या मारतात ना तशी मारते.
बटाटा होता ना, सगळे बटाटे फुल झाले वाटतं.
तर इथे बघा, कधी थोबड्यावरती कॅमेरा येतो आणि कधी पोज देते.
काय नाही काय नाही.
नंतर महिना किचलत. तर आता होळीला गारा नाही घालतात, तर बघा कशी घालतात ते.
साई पार्वती सालाबाद प्रमाणे तुझा हे पूजा केलेली आहे.
अरे शिशे नको ना माझी मध्ये येऊ.
ती मान करून घे. त्यात काय चूक वाद झाली असेल तर त्यांना माफ कर. होय महाराजा.
काही विषय असतील ते इकडून तिकडे मिटवून टाक.
होय महाराजा.
सर्वांना सुखशांती लागू दे.
होय महाराजा.
दोन पैसे
वाढू दे. होय महाराजा.
सर्वांना कामधंद्याला लागू दे.
होय महाराजा.
सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे.
होय महाराजा. विद्यार्थ्यांना
अभ्यासात चांगले मार्क पडू दे. त्यांना अभ्यास करायची इच्छा होऊ दे.
होय महाराजा.
आणि सर्वांना सांभाळू.
आले आले होली.
स्टॉप करा.
हातात पुरत नाही तरी S24 घेते.
तर आता जेवढे ज्या लोकांनी नारळ ठेवलेले त्यांच्या आता आतमध्ये टाकतायत. आता याच्यानंतर मग होम पेटवणार. मग बघा तुम्ही पण कंटिन्यू राहा.
आता इथे पेट्रोल घेतले, पेटले.
होली झालेला आता चालू केले, होम पेटवतात आता.
पब्लिक बाबा.
जा रे.
सगळ्यांना एक एक सेंटर लागले काय? कलर लावतायत. ऑर्गॅनिक, फुल ऑर्गॅनिक. ए दाखव दाखव, ए दाखव ना. ए इकडे. आपले फॅन्स आले ते बघा, आपल्या कलर लावला. Thank you, thank you.
संपला.
आपले फॅन्स आले, कलर लावला. हा, लाव ना. ए परत आपले फॅन्स आलेत, तिसऱ्यांदा आलेत आपले फॅन्स, कलर लावला आपल्याला.
बिचाराचं बघायची मोळे. हॅपी होली, हॅपी होली.
कलर नाकात बिकात टाकतात रे.
ए मला पकडायलाच नाही होते फोन माझा.
तर आता आपण पण कलर लावूया. ये ये इथे ये.
गार्गी रुमाल.
आता पुरा माखलोय.
थांब बाजूला.
ए कलर वाटप, ए कलर वाटप, कलर वाटप. जीजा जीजा काय आलं? ओय काय झालं? थांब. ए, कलर कुठे? कलर कलर
अरे कलर अथर्वकडे. हे बघा दिव्या इकडे आहे बघा. हिने मला किती लावलं माहितीये?
बघा किती लावलाय. सिद्धी अर्जुनला माखवलं बघ कसला आम्ही. तो बघ, अर्जुनला कसं माखवलं बघा. हे बघ, हे बघा.
तोंडात घातला.
लेजंड होली लेजंड. अरे होली खेळतो तरी कशाला पुसायचं तर.
माझ्या डोळ्यात घातलं असते.
होली होली.
प्युअर होली तरी खेळते ब्रो. हा, आम्हाला रंगवायला येते का? हे माझे पप्पा बघा, पप्पा सर्वांना कलर लावतायत. तेव्हा माझे पप्पा सर्वांना कलर लावतायत. तेव्हा बाबू रडायला लागला होलीचा कलर लावल्यामुळे. कसे दाखव ना. हा हा, काय आयलायनर लावलाय. ए बघा कसं आलंय बघा.
The next day.
Good morning. आता हे बघा होलीची तयारी, पिशव्या पिशव्या भरल्यात बघा, फुल फायर आहेत बघा. आणि हा 3 वाजता उठणारा मुलगा आता विघ्नेश 3 वाजता मला मला रात्री बोलतो आदल्या दिवशी मी 3 वाजता उठूया आणि पिशव्या भरायला घेऊया. भाईचे 7:30 वाजले तरी 3 नाही वाजत आहेत.
आतू.
लिबा ब्लॉगर. हा ए रामदेव बाबा. ए खुशी दे, हात दाखव, हात दाखव. हे कोणता पान मसाला आहे? बाहेरच्या देशात आणलं वाटतं. प्युअर देश, प्युअर देश. हे यो पण
ए बाबू, हे काय मस्त.
पिशव्या बघा, सर्व पिशव्या प्रकारचे भेटतील. 5 रुपये एक. नको जास्त बोललो, सॉरी, 10 रुपये एक.
जास्त बोललो, 5 रुपये एक. नाही नाही, 10 रुपये एक.
तर गाईज, आता आम्ही आलोय खाली. तर आता सर्वांची होली चालू होईल. तर तिथे काय अर्धे पब्लिक. ठीक आहे, हो. बघू चला. आता आपल्याला फॅन्स आलेत परत दुसऱ्या दिवशीचे.
कलर दे ना.
हरामी आहे पक्का. फॅन्स आलेत बघा. आता आपली झाली आहे फायरिंग. तर बघू आता ब्लॉग कसा होतो. अर्धा ठेवीन. अरे नाश्ता करतायत. अरे बघा, तुम्हाला दिसत आहे बघा किती गोरा होता सकाळी, आता काय होणार आहे बघा काला.
कोण?
हे तर दिसतच नाही तुम्ही, याला ब्लॉग मध्ये कधी बघितलाच नसेल.
मेकअप केलंय यांनी.
हे तर ग्रँड मेकअप आहे. हे अंडा कुठे खिशात ठेवलेला? खिशातच फुटला अंडा, खिशातच फुटला इथं.
मला मारत होता, मला मारत होता, खिशातच फुटला.
हे तो खातोय बघ असा आतू. या आतूचा चेहरा बघ.
मोगली.